ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध गुन्ह्यांमध्ये जप्त झालेला तब्बल पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशानुसार मूळ तक्रारदारांना परत करण्यात आलाय. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, मोबाईल, लॅपटॉप आदींसह चौदा लाख सत्त्याण्णव हजार एकशे चाळीस रुपयांचा हा मुद्देमाल होता. या उपक्रमासाठी उपायुक्त किशोर काळे आणि अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इक्बाल खान, विशाल वाईट तसेच वैभव कोठावदे, शीतल पाटील, श्रीकांत कारणावर, वसंत चौधरी, सरला पाटील आणि संजय शर्मा यांच्यासह अनेक तक्रारदारांना त्यांचा हक्काचा मुद्देमाल यावेळी परत मिळालाय. तर मुद्देमालाची सुरक्षित देखभाल आणि परताव्याची कारवाई हवालदार छबू सानप आणि अनिल गोसावी यांनी काटेकोरपणे पार पाडली आहे. आपल्या मालमत्ता परत मिळाल्यामुळे तक्रारदारांनी समाधान व्यक्त करत पोलिसांचे देखील आभार मानले. या कारवाईमुळे जनतेमध्ये पोलीस प्रशासनाविषयी एक विश्वास निर्माण झालाय आणि तो अधिक दृढ झाल्याचं या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
नमस्कार, मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त झोन टू. आज अंबड पोलीस ठाणे येथे आमचे senior P I Madhukar Kad, crime P I Sachinji Khairnar आणि डी बीच्या आमचे ए पी I Padalkar आणि सर्वच एकंदरीत टीमनं जी चांगली कामगिरी केली होती त्याचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी बोलवलं होतं. या ठिकाणी एकूण आपण आज आठ गुन्ह्यातला जवळपास पंधरा लाखाच्या किमतीचा ऐवज मुद्देमाल, त्याच्यामध्ये काही ठिकाणी नोटा आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी सोन्या चांदीचे दागिने आहेत आणि काही ठिकाणी कॉपरच्या तारा आहेत. अशा पद्धतीचा वेगवेगळ्या गुन्ह्यातला जवळपास आठ वेगवेगळ्या गुन्ह्यातला मुद्देमाल आपण परत फिर्यादीला देण्याचा काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं की जे कोणी फिर्यादी आहेत ज्यांना मुद्देमाल तो परत मिळालेला आहे त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्या ज्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या त्यामधून आपल्याला निश्चितच कामाचं आमचं जे समाधान आहे ते दिसून येईल. सोबतच माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून दर शनिवारी अशा पद्धतीनं आमचा पोलीस स्टेशनला ड्राईव्ह हा असतो, ज्याच्यामध्ये फिर्यादीला जो त्याचा गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल आहे, जो रिकव्हर झालेला आहे, तो त्या ठिकाणी परत देण्याचं काम आम्ही करत असतो. त्यामुळे या पुढे देखील अशी चांगली कामगिरी करावी याबद्दल मी अंबड पोलीस स्टेशनचे सर्व आमचे अधिकारी अंमलदार यांचं कौतुक करतो आणि ज्यांनी ज्यांनी चांगली कामगिरी का केलेली असेल त्यांना बक्षीस देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात येईल हे देखील या ठिकाणी जाहीर करतो.
सर, अं, हा सर्व मुद्देमाल किती दिवसांच्या कालावधीमधला आहे?
एक दोन महिन्यातलं सर.
साधारणपणे हा पाठीमागच्या दोन महिन्याच्या काल कालखंडातला हा मुद्देमाल आहे. काही ठिकाणी त्या जवळपास अगदी आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच रिकव्हर मुद्देमाल करण्यात यशस्वी झालो होतो. काही ठिकाणी थोडासा वेळ देखील लागलेला आहे. पाठीमागच्या साधारण दोन महिन्याच्या कालखंडातला हा मुद्देमाल आहे त्या ठिकाणी. ठीक आहे,
अ, किती नागरिकांचा अ, मुद्देमाल हा?
एकूण आठ गुन्ह्यातला आहे, एकूण पंधरा लाखाच्या आसपासचा त्याचा कॅश किंमत आहे. ठीक आहे, चला, thank you.
Kiran Aher, C चोवीस तास, नाशिक.